नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंड्याची झणझणीत पोळी कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम एका बाउलमध्ये 2 अंडी फोडून घेऊ. चिमूटभर मीठ टाकून घेऊ. तिखट टाकून घेऊ. त्याला चांगले फेटून घेऊ. मिक्स करून घेऊ. आता तव्यावरती एक पळी तेल टाकून घेऊ. हे बॅटर ओतून घेऊ. 1-2 मिनिटे ही पोळी परतायची नाही, अशी पूर्ण पांढरी पडू शकते. आता ही आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. याला पलटी करून घेऊ. दुसरी बाजू पलटी करून घेऊ. आपली पोळी मस्त भाजलेली आहे. आपली झणझणीत पोळी तयार आहे.